सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नव्या पिढीच्या कल्पकतेला आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाला प्रोत्साहन देण्यासाठी डॉन बॉस्को शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयात दरवर्षीप्रमाणे यंदाही विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. ज्ञानाचा दीप, विज्ञानाचा वेध या घोषवाक्याखाली भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनानं विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला आणि नव्या प्रयोगशीलतेला खऱ्या अर्थानं दिशा दिली आहे. कार्यक्रमाची सुरुवात सौ मंगल पवार, मुख्याध्यापक, नवजीवन डे कॉलेज यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं झाली आहे. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध प्रकल्प, प्रयोग आणि मॉडेल्स सादर करत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. या प्रदर्शनामध्ये सौर ऊर्जेवर आधारित प्रकल्प, पाणी शुद्धीकरणाची नवी पद्धत, कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित मॉडेल्स, स्वयंचलित सिंचन प्रणाली, पर्यावरणपूरक तंत्रज्ञान, बायोगॅस निर्मिती यांसारख्या अनेक प्रयोगांनी प्रेक्षकांना विज्ञानाच्या जगात रममाण केलंय. विद्यार्थ्यांनी केवळ पाठ्यपुस्तकापुरते विज्ञान मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष प्रयोगातून समाजहितासाठी त्यांची उपयुक्तता दाखवून दिली आहे. पालक, नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांना उत्स्फूर्त अशी दाद दिली आहे. या विज्ञान प्रदर्शनाच्या यशामागे शाळेचे रेक्टर फादर रॉयल, मुख्याध्यापक फादर रिक्सन, पर्यवेक्षिका तसेच सर्व विज्ञान शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांची सर्जनशीलता उजळून आली आहे.
One and all, every year our school organizes science exhibition to enhance the scientific temperament and creativity of a young minds, so that students go out of their way and to excel their fields and contribute to the society. I therefore give my best wishes to all the participants over here. Thank you very much.
Good morning. I am teacher Tejasvi. I teach biology in college section. Today we have science exhibition for middle school and secondary as well as higher secondary school. We have science exhibition yesterday for primary section till 7th standard. Students have prepared number of different innovative projects and we teacher guided them. Their enthusiasm makes this day very well. Thank you.
या विज्ञान प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांच्या डोळ्यात नवा आत्मविश्वास दिसून आलाय.
Good morning. I am Anshika Yadav, a student of class 8th A. Today I am participating in the science exhibition and my project is disaster management. I am very happy to participate in this because I learned many things from this. I am curious to know what will happen next and I am very excited about the judges when they will come and judge our models.
My name is Shubham Mohan Kamble. I am in 12th Science in Don Bosco Junior College. I am very happy to say that the Don Bosco School and Junior College give me the chance to express my project and give me the chance to get knowledge about my project. My project name is Wi-Fi control car. The car that control through Wi-Fi without any other network. We can control this car by our mobile. I am very glad to say that I am very happy of science exhibition. Thank you.
तर विज्ञान हे केवळ अभ्यासापुरतं मर्यादित नसून भविष्य घडवणारं प्रभावी साधन आहे, हे अधोरेखित करत प्रदर्शन उत्साहात पार पडलंय. संजय परमार, nashik news, Nashik.